नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाई कॉईनचा नवीन अपडेट तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेला आहे. pi coin नवीन एका एक्सचेंजवरती लिस्टेड झालेला आहे. लेटेस्ट न्यूज आहे आताची. कारण मित्रांनो आपण बरेच दिवस झालं पाय कॉईनबद्दल वाट बघत आहे की pi coin बायनान्स एक्सचेंजवरती कधी लिस्ट होणार आहे, कॉईन बेस एक्सचेंजवरती कधी लिस्ट होणार आहे. कारण बायनान्स एक्सचेंज असेल, कॉईन बेस एक्सचेंज असेल, हे सर्वात मोठे एक्सचेंज आहेत, टॉप एक्सचेंज आहेत. आणि pi coin जर या एक्सचेंजवरती लिस्ट झाला तर पाय कॉईनची किंमतसुद्धा चांगल्या प्राईजवरती जाऊ शकते. त्यामुळे सर्वजण एकच गोष्टींची वाट बघत आहे की बायनान्स एक्सचेंजवरती pi coin कधी लिस्ट होणार आहे, कॉईन बेस एक्सचेंजवरती कधी लिस्ट होणार आहे. मित्रांनो आज ज्या एक्सचेंजवरती pi coin लिस्टेड झालेला आहे तो सुद्धा एक्सचेंज टॉप टेनमधला एक्सचेंज आहे आणि यू एस एमधला एक्सचेंज आहे. आणि त्या एक्सचेंजवरती pi coin आज लिस्टेड झालेला आहे. त्या एक्सचेंजचं नाव आहे Kraken exchange. Kraken exchange U S एमधला exchange आहे आणि क्रॅकन एक्सचेंजवरती pi coin फ्युचर ट्रेडिंगसाठी pi coin क्रॅकन एक्सचेंजवरती उपलब्ध आहे. आत्ता सध्याची लेटेस्ट न्यूज आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.